नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग 21. आज काय स्वारी आनंदात दिसते आमची, माई आजी त्याला गुणगुण करताना म्हणतात. हो, आहे काहीतरी कारण, तो हसतच म्हणाला आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवत सोफ्यावर येऊन पडला. मलाही सांग ना, मग मी पण खुश होईन, त्या त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाल्या. ते कुठे काय, विराजस नजर चुकवत उठून बसला. हो का, कोणी आवडली का फॅक्टरीत? त्या मुद्दाम त्याला चिडवायला म्हणाल्या. पण त्याचा अंदाज अगदी अचूक होता. माई आजी, तुला कसं गं कळतं सगळं? तू माझ्या मागे कोणी स्पाय ठेवला आहेस का? विराजस आश्चर्याने विचारत होता. असं काही नाही रे, मी तुझी आजी आहे, तुला ओळखणार नाही का? बरं ते सगळं सोड, पण खरंच तुला कोणी आवडली आहे का? माई खुश होत म्हणाल्या. हो म्हणजे ती, हो ते ती सोड आणि लवकर नाव सांग. वृंदा. काय? खरंच? वृंदा म्हणजे तीच ना जी आपल्या फॅक्टरीत सुपरवायझर आहे? माई आजी उत्सुकतेने विचारत होत्या. हो तीच. विराजसही त्यांचा आनंद पाहून सुखावला. ती आवडली तुला? माई आजी भुवया उंचावत विचारत होत्या. हो म्हणजे छान आहे ती, सगळ्यांशी जुळवून घेते, कामातही हुशार आहे. तुला माहिती आहे का फॅक्टरीत काय झालं? असं म्हणत विराजसने माई आजींना राजनचा किस्सा सांगितला. तिची चूक नसेल तर मग ती कोणाचं ऐकून घेत नाही. मलाही बोलली होती. ती ना अगदी तुझ्यासारखी आहे. मला तर तुझीच छबी दिसते तिच्यात. एक वेगळाच स्पार्क आहे तिच्यात. Don't tell me की तू तिला तिच्या पोस्टवरून जज करतोयस. माई आजी, तूच शिकवलं ना कोणतंही काम छोटं नसतं, मग तूच असा विचार. विराजस शेवटचं वाक्य नाराजीच्या सुरात म्हणाला.
नाही रे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी फक्त चेक करत होते की तू खरंच तिच्याबद्दल बोलतोयस का? माई त्याच्याकडे पाहत म्हणाल्या. हो गं, तिच्याबद्दलच बोलतोय. खूप छान आहे ती. पण जिथे चूक नसेल तिथे ऐकतही नाही. एकदम तिखट मिरची. आणि तितकीच विचारी आणि हळवीही. विराजस वृंदाचा चेहरा आठवून म्हणाला. अरे वा, एका दिवसात बरंच काही समजलंय तुला. माई आजी त्याच्याकडे पाहत खट्याळ हसल्या. ते असंच, विराजस ओशाळून केसातून हात फिरवत म्हणाला. तू बोललास तिच्याशी? माई त्याच्याकडे रोखून पाहत होत्या. हो म्हणजे नाही, म्हणजे आधी तू जे ठरवशील ते. विराजस त्यांची नजर बघून गडबडला. म्हणजे? माई न समजून विचारतात. ते तू परीक्षा घेशील ना तिची? मी तिला आज कॉफीसाठी घेऊन गेलो होतो तेव्हा तिच्याशी बोललो आणि तिला सांगितलं की ती मला आवडली आहे. पण आधी आजीचा होकार मिळाला पाहिजे. विराजस माईंकडे बघत म्हणाला. मग काय बोलली? ती काय बोलणार, चालेलच ना तिला. गाढवा, तुला आवडली ती, पण तू तिला आवडलास का? की स्वतःच्याच मर्जीने सगळं ठरवतोयस? मला तिला भेटायचं आहे. बोलावून घे तिला आणि सांग आजीने बोलवलं आहे. मीच तिला विचारते मग. माई आजी त्याचा कान पकडून खेचत म्हणाल्या. आ आ माई आजी, म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही का? विराजस कान सोडवत लहान मुलांसारखं तोंड करत म्हणाला. तसं नाही रे, पण तिचीही बाजू ऐकली पाहिजे ना. ती खूप स्वाभिमानी मुलगी आहे. माई विचार करत म्हणाल्या. बोल तू, मी देतो तुझा निरोप. हो चालेल, जा आता आराम कर, थकलेला दिसतोयस. हो बाय. आयुष्यात पहिल्यांदाच पठ्ठ्याने मला आवडेल अशी गोष्ट निवडली आहे. वृंदा खरंच खूप छान मुलगी आहे. अगदी विराजससाठी हवी होती तशीच. एकदा तिच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायला हवं. जर तीही लग्नासाठी तयार असेल तर मग देवच पावला.
माई मनात विचार करत होत्या. त्यांनी ही बातमी लगेच शालिनीला फोन करून सांगितली. शालिनीही हे ऐकून खूप खुश झाली आणि तिलाही वृंदाला भेटायची इच्छा झाली. वृंदा संध्याकाळी 4 वाजेपर्यंत घरी पोहोचली. येऊन तशीच तिच्या खोलीत शिरली. कोणाशीही काही बोलायची इच्छाच नव्हती. विचार करत, मनाची समजूत काढत ती रडत रडत झोपी गेली. कोमलला वाटलं की ती दमली असेल म्हणून झोपली असेल, त्यामुळे तिने जास्त लक्ष दिलं नाही. रेश्मा तिच्या फ्रेंडसोबत शॉपिंगला गेली होती. कोमलही रविवार असल्यामुळे खोलीत लोळत पडली होती. त्यामुळे वृंदाच्या मनात काही बिनसलं आहे याचा तिला जराही अंदाज आला नाही. संध्याकाळी जवळपास 7 वाजता वृंदाला जाग आली. झोप झाल्यामुळे थोडं फ्रेश वाटत होतं. ती पटकन आवरून बाहेर आली. दिवाबत्ती करून ती जेवणासाठी काय बनवायचं याचा विचार करत होती. तेव्हाच कोमल म्हणाली, आज आपण बाहेर जाऊ जेवायला, रेश्माही आपल्याला जॉईन होईल. वृंदालाही जेवण बनवायचा कंटाळाच आला होता, त्यामुळे तीही आढेवेढे न घेता तयार झाली. तिघींनी बाहेर जाऊन छान डिनर एन्जॉय केलं. ती काही वेळासाठी का होईना पण सगळं विसरली होती. दुसऱ्या दिवशी लंच ब्रेकनंतर विराजसने वृंदाला कॅबिनमध्ये बोलावलं. सर, काही काम होतं का? वृंदा आत येऊन विचारते. हो, मी माई आजीशी बोललो, तिला तुझ्याशी भेटायचं आहे. तू जर उद्या फ्री असशील तर आपण संध्याकाळी घरी जाऊ. मी रात्री तुला घरी सोडेन. विराजस माईंचा निरोप देत म्हणाला. ओके, चालेल. वृंदा जास्त विचार न करता निर्विकार चेहऱ्याने उत्तर देते. वृंदा, तू खरंच मनापासून तयार आहेस ना या सगळ्यासाठी? विराजस तिच्याकडे बघत विचारतो. वृंदा गालात हसते. सर, तुम्हाला वाटतं ही गोष्ट मनापासून तयार होण्यासारखी आहे? आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपण ठरवल्याप्रमाणे होतेच असं नाही आणि जी होते ती आपण ठरवलेली असतेच असं नाही. विराजसला काय बोलावं सुचत नाही. तो तिच्याकडे बघत राहतो. It's okay sir, मी उद्या येईन तुमच्यासोबत. फक्त मॅडमशी काय बोलायचंय ते सांगा, म्हणजे तिथे गोंधळ नको.
जास्त काही नाही. ती तुला प्रश्न विचारेल आणि तू तुझी उत्तरं दे. ती तुला विचारेल की मी तुला आवडतो का आणि मी तुझ्याशी काय बोललो हे विचारेल. तसं मी तिला सांगितलं आहे, पण तिला तुझ्याकडून ऐकायचं आहे, विराजस समजावत म्हणाला. ओके, तू बघ काय सांगायचं ते, विराजस तिच्याकडे बघत म्हणतो. मी येते उद्या, वृंदा त्याला म्हणते. वृंदा, एक बोलू? I know की हे Contract marriage असणार आहे, पण तू खरंच एक चांगली मुलगी आहेस आणि तुझ्यासारखी मैत्रीण मला मिळाली तर मला आवडेल. यामुळे आपल्याला उगाच कोणत्याही गोष्टीचं दडपण येणार नाही. मग मैत्रीण बनशील माझी? विराजस थोडासा बिचकत विचारतो आणि हात पुढे करतो. ठीक आहे, वृंदा स्माईल करत त्याच्या हातात हात मिळवते. विराजस घरी गेल्यावर माईंना सांगतो की वृंदा उद्या भेटायला येणार आहे. माईंनाही खूप आनंद होतो. दुसऱ्या दिवशी विराजस वृंदाला वेळेप्रमाणे फॅक्टरी संपल्यावर घरी घेऊन जाण्यासाठी निघतो. पण त्या दिवशी पावसाला उसंतच नव्हती. सकाळपासून थोडा थोडा पडत होता, पण संध्याकाळी मात्र त्याने जोर धरला होता आणि थांबायचं नाव घेत नव्हता. सर, गाडी बाजूला थांबवाल का? वृंदाला एक छोटं सुपरमार्केट दिसलं तसं तिने विनंती केली. काय झालं? विराजसने न कळून विचारलं. ते मला फळं घ्यायची आहेत. आई म्हणते कोणाच्याही घरी कधीही खाली हात जाऊ नये, वृंदा त्याला सांगते. अगं राहू दे, पाऊस बघ, नेक्स्ट टाइम घे, विराजस तिला समजावतो.